तुमच्यासाठी शिवाजी महाराज असे अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिलंय. तुम्ही गुलाम होऊ नका, सतरंजा उचलू नका, आपल्या हक्कासाठी लढा. माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता बघितलं असेल आपल्या आर्थिक मंत्री, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं कर्जमाफीबद्दल वक्तव्य. त्यांनी सरळ सांगितलंय की आम्ही कर्जमाफी करणार नाहीत, यावर्षी पण नाहीत, पुढच्या वर्षी पण नाहीत आणि त्यानंतर त्या वर्षी पण, त्यानंतरच्या वर्षी पण नाहीत. म्हणजे तुम्ही कर्ज भरा, या एकतीस तारखेच्या आत तुम्ही कर्ज भरा, पुढच्या वर्षी पण कर्ज भरा आणि पुढच्या त्यानंतरच्या वर्षी पण कर्ज भरा, असं अजितदादा पवार साहेबांनी सांगितले. म्हणजे यांचं सर्व सांगणं आहे की आम्ही कर्जमाफी करणार नाहीत. अजितदादा पवार साहेब, मी तुम्हाला सांगतोय, मग तुम्ही कर्जमाफीची घोषणा का केली? आता तुम्ही म्हणताय की मी शब्द दिलाय का तुम्हाला? जे दिलंय त्यांना सांगा. मग तुम्ही उपमुख्यमंत्री कशाला झाले? तुम्ही त्याच सरकारमध्ये आहात ना. कर्जमाफी तुमचे फडणवीस साहेब सांगितले, उपमुख्यमंत्री साहेब, तुमचे प्रधानमंत्री साहेब जे मोदीजी आले आले होते नागपूरमध्ये, तिथे त्यांनी सांगितलंय कर्जमाफी आणि तिथे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव देण्याचं आश्वासन सुद्धा सांगि सांगितलंय. तुमचे एकनाथजी एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा सांगितलंय, तुमचे सर्व मंत्र्यांनी, तुमचे सर्व आमदारांनी सांगितले सर्वांच्या भाषणात, तुम्ही सुद्धा सांगितले असेल. मग तुम्ही ठीक आहेत, तुम्ही म्हणताय की मी नाही सांगितलंय कर्जमाफीबद्दल, मग सरकारमध्ये राहू नका ना, सरकारमध्ये राहू नका. का राहता सरकारमध्ये? मला सांगा शेतकरी मित्रांनो, यांच्यावर एफ आय आर झाली नाही पाहिजे का? जेव्हा कुणाल कामरा एक गाणं लिहितो, त्यात यांचं नाव नसते तरी त्यांच्यावर एफ आय आर करते हे लोक. यांनी सरळ शेतकऱ्यांना फसवलंय का? यांच्यावर एफ आय आर नाही झाली पाहिजे? एक व्यक्ती स्वतःच्या हक्कासाठी बोलतोय, जे रियालिटी आहे तो बोलतोय आणि त्यांच्यावर हे एफ आय आर करायला लावतोय आणि हे शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील नागरिकांना फसवतोय का? यांच्यावर एफ आय आर नाही व्हायला पाहिजे? आता माझ्या शेतकरी बाप्पांनो, तुम्ही पण जागृत व्हा, यांच्यावर एफ आय आर झालीच पाहिजे. यांनी शेतकऱ्यांना फसवलंय, यांनी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना फसवलंय, यांनी लाडक्या बहिणींना फसवलंय, यांनी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देण्याचं आश्वासन केलं होतं, त्या शेतकऱ्यांना सुद्धा फसवलंय. कर्जमाफी आता नाही करणार म्हणते, म्हणजे यांनी आश्वासन देऊन पाळलं नाहीत, म्हणून यांनी शेतकऱ्यांसोबत गद्दारी केलंय, यांनी चारशे वीस केलंय, यांनी फसवलंय. म्हणून यांच्यावर प्रत्येक पोलीस ठाण्यात, प्रत्येक तहसील लेवलमध्ये तहसीलदारला, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे असेल तिथे एफ आय आर यांच्यावर झाली पाहिजे. यांनी शेतकऱ्यांना फसवलंय म्हणून यांनी शेतकऱ्यांनी प्रत्येक जागी निवेदन तहसील लेवलमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दिलीच पाहिजे. लक्षात ठेवा शेतकऱ्यांनो, कर्जमाफी झाली नाही झाली तरी चालेल, पण यांच्यावर तुम्ही निवेदन देऊन, तक्रारी देऊन एफ आय आर जरूर करा, कारण हे सर्वसामान्यावर एफ आय आर करायला लावते, सर्वसामान्यावर जेलला पाठवतंय, मग यांच्यावर सुद्धा झाली पाहिजे. हा हुकुमशाही नाहीत, हा लोकशाहीचा देश आहे, लोकशाही राहिली पाहिजे, आपण गुलाम नाही झालो पाहिजे. अरे शेतकऱ्यांनो, माझ्या महाराष्ट्रातील नागरिकांनो, तुमच्यासाठी शिवाजी महाराज असे अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिलंय. तुम्ही गुलाम होऊ नका, सतरंजा उचलू नका, आपल्या हक्कासाठी लढा. त्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलंय, आपल्या हक्कासाठी तरी तुम्ही लढा, तेव्हाच एक शांतीपूर्ण देश महाराष्ट्र निर्माण होईल आणि अशा बंडखोर एक आळा बसेल. कधीही फसवणार नाहीत हे शेतकऱ्यांना, नागरिकांना कधी फसवणार नाहीत, यांची काळजी घेईल. तेव्हा आताच सांगतो, जोड्या उचलू नका, कोणाचे गुलाम बनू नका, कोण्या आमदार खासदारांचे गुलाम बनू नका, आपल्या हक्कासाठी लढा आणि जिथे पाहिजे तिथे सर्व शेतकऱ्यांनी तिथे जाऊन एक एक शेतकऱ्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये, प्रत्येक तहसीलदारला निवेदन आणि तक्रार दिले पाहिजे. हीच वेळ आहे माझ्या शेतकरी बाप्पांनो, जागृत व्हा. तुम्हाला सांगतोय, या वर्षी कर्जमाफी नाही केली नाही केली तरी चालेल, आपण शेती करायची नाहीत. एक वर्ष शेती नाही केली तर तुम्ही काय भुके मरणार नाहीत. कुठेही काम करा, कुठेही काम करा, पण शेती करू नका. जेव्हा कर्जमाफी होईल तेव्हा शेती करा, कारण माझा बाप, माझा आजोबा, माझा पंजोबा शेती करत आजपर्यंत शेकडो वर्षापासून आलेला आहेत, काही शिल्लक पडलेले नाहीत, उलट कर्ज झाले आपल्यांवर. मग शेती करून काय फायदा? शेतकरी शेती करून काय फायदा? मग शेतीच करायची नाहीत. कर्जमाफी झाली तर शेती करायची, नाही तर शेती करायची नाहीत. हा ठाम निर्णय घ्या आणि दाखवा की शेतकऱ्यांमध्ये काय दम आहेत, हे या सरकारला दाखवलं पाहिजे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.